वैष्णवी एजन्सीमधून बोलता?
हो, बोला.
मॅम, मला थोडी इन्क्वायरी करायची होती. ॲक्च्युली मला की नाही बारा तासासाठी हे पाहिजे होती, म्हणजे नॅनी प्लस बाकीचे जे कामं करेल तशी. तीन वर्षाचं बा साडेतीन वर्षाची बाळ आहे माझं.
हं.
त्याला चार तास वगैरे त्या बाळाला बघायचं आणि बाकी वेळ मग घरातलं ते कामं. तर कसं बारा तासासाठी.
बेबीसिटर बेबीसिटर हवी आहे का?
हां, बेबी सिटर म्हणजे पूर्ण लहान बाळ आहे, साडेतीन वर्षाचं बाळ बाळ आहे माझं.
हां.
तर त्याचं फक्त त्याला खायला घालायचं, त्याचं बनवायचं आणि बाकी वेळ जेव्हा बेबी झोपली असते किंवा घरी नसते तर तेव्हा बाकी घरातले कामं करायचे तसं.
झाडू, पोछा, भांडी वगैरे तसलं?
झाडू पोछा नाही, झाडू पोछा भांडी नाही, बाकीचं. झाडू पोछा भांडीसाठी बाई वेगळी आहे. म्हणजे स्वयंपाकाची तयारी करायची, बाळाचा स्वयंपाक, बाळाचं तर ती ऑब्व्हियसली बनवेलच. पण बाकीचं घरातलं स्वयंपाकाची तयारी करून ठेवायची, कपडे उचलून ठेवायचे, कपड्यांच्या घड्या करायचे, कपडे वाळत घालायचे, असे कामं करायचे, भांडे लावायचे.
मॅडम, बाळाला सांभाळून वरची कामं करतात. तुम्ही म्हणताय ना, म्हणजे बेड वगैरे आवरून ठेवणं, कपडे घडी करून ठेवणं, कपडे सुकवणं, भाजी वगैरे निवडून देणं.
हां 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 हां.
तसली कामं करतात, पण स्वयंपाक, भांडी वगैरे तसलं नाही करत.
भांडी घासायची नाही म्हणते, भांडी घासायची नाही आहे, भांडी आणि झाडू पोछासाठी बाई वेगळी आहे. पण जा भांडी लावून ठेवायचं.
स्वयंपाक वगैरे नाही ना करत.
बाळाचं पण नाही करणार.
काय काय?
बाळाचा स्वयंपाक नाही करणार.
बाळाचं करतात ना.
हां, मग बाकीच्या वेळेस जेव्हा बाळाचं, माझी मुलगी साडेतीन वर्षाची आहे, ती स्कूलमधनं साडे अकरा वाजता येते, साडे अकरा किंवा साडेबाराला येते.
हां.
मग साडेबारा ते दोन वाजेपर्यंत ती असते, दोन वाजता ती झोपते, दोन अडीचला झोपून जाते. मग दोन ते पाच वाजता ती उठते. पाच वाजता उठले की तिचा पाच ते सहा, सहा ते सात दोन क्लासेस आहेत. तर ती फक्त चार तास असते आणि मला बारा तासासाठी पाहिजे.
हं, हं.
मग बाकीच्या वेळेत मग त्या काय करतात?
बारा तास नाही देत मॅडम आम्ही.
नाही?
नाही ना, दहा तास देतो फक्त.
दहा तास फक्त.
हं.
आणि जे चोवीस तासाचं असतं ते कसं आहे?
चोवीस तासाची भेटून जाईल.
आणि आता जर आम्ही स्टार्टिंगला चोवीस तासासाठी ठेवली आणि नंतर जर आम्हाला वाटलं की आम्हाला दहा तासामध्ये कन्वर्ट करायचं आहे, तर तसं होऊ शकतं?
हो, करू शकता.
ओके. आणि जर आपण सपोज स्टार्टिंगला जर चोवीस तासासाठी बघताय, मग त्याचे चार्जेस काय तुमचे?
चोवीस तासाचे अठरा हजार आहे.
अठरा हजार. आणि पेडल जर आम्हाला चेंज करायचं आहे, दहा तासासाठी कन्वर्ट करायचं आहे, तर मी कन्वर्ट करू शकते, राईट?
हो. हो.
अच्छा, ठीक आहे. आणि जी चोवीस तासासाठी आहे ती कोणते कोणते कामं करेल मग? त्याच्यात पण काही कंडिशन?
त्याच्यात पण म्हणजे बाळाचं आंघोळ वगैरे काही घालायचं नाही आहे का तुमच्या?
घालायचं आहे ना.
हां, मग आंघोळ वगैरे, त्याला सांभाळणं, त्याचे खाऊ पिऊ बनवणं, वरची सगळी कामं करतात, घर वगैरे व्यवस्थित आवरून ठेवतात.
हां.
अशी कामं करतात.
ओके. हां, म्हणजे ते करतील ना.
हो.
आणि बाळाचं बाळाचं जेवायचं बनवायचं, बाळ फक्त दोन पराठे खातं, मग दोन पराठे किंवा त्याला जर काय भात लागतं ते
हो, बाळाच्या रिलेटेड सगळे करतात मॅडम. बाळाचं खाऊ पिऊ सगळं बनवून देतात.
सगळं ना. आणि बाकी वरचे जे काय आवरायचं असेल, कोणतं सामान वगैरे काय तोडून ठेवायचं, काय करायचं, ते वरचे कामं करतात, राईट?
हो हो, करतात करतात, बरोबर.
अच्छा, ठीक आहे, चालेल. आणि सपोज मला जर पाहिजे असेल तर उद्या किंवा परवा असं तुम्ही पाठवू शकता कोणी? म्हणजे मी जर ॲड्रेस
हो, म्हणजे प्रोफाईल पाठवून देतो पहिलं.
हां. ओके.
प्रोफाईलवर ओके असेल तर मग डायरेक्ट घेऊन येतो मग.
अच्छा, ठीक आहे. तर माझा मी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर पाठवते त्यांची. होपफुली मग उद्या आम्ही चोवीस तासासाठी जे आहे ना बाई, तसं बघायचं मग आमचा प्लॅन आहे की चोवीस तास.
ठीक आहे, तुम्ही हाय टाका या नंबरवर व्हॉट्सअपवरून, मी तुम्हाला डिटेल्स पाठवतो.
हां, आणि फक्त एज ग्रुपमध्ये नाही का जास्त ओल्ड नको, कारण माझ्याकडे ऑलरेडी मावशी आहेत, त्या खूप एजेड आहेत, त्यामुळे मी त्यांना चेंज करते. So almost forty forty to forty फाईव्हच्या मध्ये, एकदम ओल्ड नको, कारण की माझी मुलगी कशी आहे, ती पळते वगैरे, तर तिला सांभाळता आलं, साडेतीन वर्षाची आहे, कारण ती ब बऱ्यापैकी मोठी आहे, तर तिला सांभाळता आलं पाहिजे, तिच्या मागे जायचं, तिला आणायचं तसं.
हो, तीस ते चाळीसपर्यंत भेटेल मॅडम.
ओके, चालेल चालेल, ठीक आहे. मी तुम्हाला व्हॉट्सअपवर हाय करते, तसं तुम्ही मला मग प्रोफाईल शेअर करा.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. ओके.
चालेल, ओके, ठीक आहे, thank you.
हो, Welcome. हां, बोला मॅडम.
हां मॅम, मला एक क्वेरी होती त्याच्यामध्ये तुम्ही जे मला पाठवलं त्यात.
हं,
तर एक ते फॉर्ममध्ये एक पॉईंट आहे, point number I think nine, client should deduct thousand from the candidate first salary and pay to the Vaishnavi Maid and Nurse Bureau, if not other candidates will be provided.
हं.
ते म्हणजे काय आहे मला समजत थाउजंड का डिडक्ट करायचे ते सम ते नाही समजलं.
ती मेडच्या सॅलरीमधून कट करून आम्हाला द्यावं लागते. ती वन टाईम असते. जसं आम्ही तुमच्याकडून घेतो तसं त्यांच्याकडून पण.
ओके ओके, म्हणजे फर्स्ट मंथच्या सॅलरीमधनं.
Right right.
Okay. आणि एक दुसरं म्हणजे तुम्ही लिहिलं की संडे ऑफ, सो प्रत्येक संडे ऑफ आणि अदर दॅन that दो दोन अजून ऑफ, असं आहे का ते?
हं. नाही नाही, प्रत्येक फक्त संडे ऑफ आहे.
म्हणजे महिन्यातनं दोन संडे ऑफ.
नाही नाही, दर संडे ऑफ आहे मॅडम.
आणि मग खाली तुम्ही लिहिलं आहे त्याच्यामध्ये two days off per month पण.
ते घरकामासाठी मॅडम. तिथं लिहिलं आहे ना घरकामासाठी.
Ten hours maid salary.
हां, ते घरकामाचे आहेत.
ओके, त्या त्यांचं आहे ते.
हं.
ओके, ठीक आहे ठीक आहे. आणि बेबी सिटरवाल्यांचं प्रत्येक संडेला सुट्टी ना?
हो हो, बरोबर.
अच्छा, ठीक आहे ठीक आहे. मी तुम्हाला फॉर्म फिलअप केला तो पाठवते.
हं. ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हां, मग त्यानंतर मी प्रोसिजर कशी, मी फॉर्म पाठवल्यानंतर काय करायचं तुम्हाला मग?
आम्ही घेऊन येतो तुमच्याकडे, तुम्हाला टू फिफ्टी पाठवायला लागेल. तुम्ही सांगा कधी घेऊन यायचं, तसं घेऊन येतो.
ओके. ठीक आहे. मग आज पण जमतं की उद्या?
उद्या उद्या आज सांगितलं, उद्या घेऊन येतो.
उद्या. अच्छा, ठीक आहे. मग उद्या तुम्ही अकरा बाराच्या दरम्यान या, मग तसं घेऊन मी तुम्हाला पाठवते.
हो हो, बरोबर.
ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. आणि टायमिंग कसं असेल तुमचा?
तर माझा टायमिंग दहा ते आठ.
दहा ते आठ.
हो.
सातपर्यंतच थांबते मॅडम.
आणि माझा कॉल असतो, मी ऑफिसमध्ये वर्किंग आहे कारण.
हो, पण सातपर्यंत थांबते, जास्तीत जास्त साडेसात, त्याच्यावरती नाही थांबत.
असं कोणी नाही का ज्यांना तुम्ही आठपर्यंत विचारू शकाल?
नाही ना, कारण आता अकरा वर्ष झाले, कुणी थांबतच नाही आठ वाजेपर्यंत.
अरे साडे <laughs> ॲक्च्युली मला साडेआठ नऊपर्यंत माझे कॉल असतात ऑफिसचे, तरी पण मी आठपर्यंत की माहीत आठ नंतर मोस्टली मला पण कोणी ब बघितला भेटत नाही आठ नंतर थांबायला, तर मॅक्सिमम आठपर्यंत थोडं.
हं. नाही ना, माझ्याकडे पण नाही भेटत तसे.
नाही, साडेसातपर्यंतच.
हो.
म्हणजे मग मग ते दहा तास नाही होत, कारण की मला दहा दहा वाजता की दहा ते साडेसात म्हणतात, मग ते साडेनऊ तास होतात.
साडे दहा ते साडेसात करू शकता तुम्ही.
नऊ तासाचं.
हो.
ठीक आहे, चालेल. ठीक.
ठीक आहे, पाठवा तुम्ही ॲड्रेस वगैरे.
हो, मी पाठवते ॲड्रेस तुम्हाला.
हां, ठीक आहे.
त्या फॉर्ममध्येच एडिट करून तुम्हाला सेंड करते मी.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
ओके, ठीक आहे.
Okay, welcome.
Thank you.
Bye. Hello.
Hello.
हां, बोला.
हॅलो मॅम, आता तुमच्यात माझं बोलणं झालं ना ते बेबीसिटरसाठी टेन आवर्सचं.
हां हां.
हां, तर मला एक विचारायचं होतं, आता जे तुमचे टू फिफ्टी रुपीज चार्जेस आहेत, तर उद्या जेव्हा तुम्ही मेड घेऊन येणार, आता उद्या एक राहणार की मग दोन, किती आणणार म्हणजे तुम्ही?
हां. दोन दोन.
दोन. आणि ते एज ग्रुप मला thirty five to forty years असं पाहिजे.
हो, भेटेल ना तसे.
हां, तर मला विचारायचं आहे की त्या दोनमध्ये दोघी पण जर ठीक नाही वाटलं मला आणि तर तुम्हाला पुन्हा आणायचं असतं, मग तुम्हाला मला पुन्हा चार्जेस पे करावं लागेल?
हो, पुन्हा द्यावं लागेल मॅडम.
मग म्हणजे स्टार्टिंगला ठीक आहे, जेव्हा रिप्लेसमेंटसाठी म्हणताय तेव्हा ठीक आहे, बट इनिशियल याच्यामध्ये मग की आम्हाला तसं कसं कळणार ना?
मॅडम, आम्ही व्यवस्थितच घेऊन येतो. दोन मेड व्यवस्थितच घेऊन येतो सगळं बघून.
की कारण की कसं माझं साडेतीन वर्षाची मुलगी आहे आणि तो एज ग्रुप बघण्याचं रिझन काय, कारण की ती पार्कमध्ये जेव्हा वगैरे जाते तेव्हा ती पळते, तर तिच्या मागे कोणीतरी राहायला पाहिजे.
हां.
असं नको की ज्याला तिच्या मागे जाता येणार नाही किंवा पळता येणार नाही, असं नको आहे. ॲटलिस्ट तिच्या मागे मागे राहता आलं पाहिजे.
आम्ही जास्त वयाची घेऊन नाही येत.
आं?
आम्ही जास्त वयाची नाही घेऊन येत मॅडम. तीस ते पस्तीस चाळीसच्या दरम्यानच असतात.
हां, तेच म्हणजे तशानुसार ॲक्टिव्ह, थोडं थोडं ॲक्टिव्हमध्ये जे करू शकतील.
ॲक्टिव्हच असते.
ठीक आहे, चालेल मग, चालेल.
हां, ओके.
या मग उद्या. फक्त थोडं व्यवस्थितच आणा, म्हणजे सेकंड टाईम आम्हाला पुन्हा म्हणायचं असं हे नको व्हायला.
हो मॅडम, तसं काही प्रॉब्लेम येणार नाही. व्यवस्थित बघून आणतो आम्ही.
हं. ठीक आहे, चालेल. ओके.
तुम्ही ॲड्रेस पाठवून द्या तुमचा.
मी त्या फॉर्ममध्ये ॲड्रेस दिला, पुन्हा पाठवते मी तुम्हाला तसंच आणि पे करून देते.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
ठीक आहे, चालेल, okay.
Okay, bye.
Hello hello ma'am, Anjali बोलते.
हो, बोला ना मॅडम.
हां, तर तुम्ही जे आणलं ना त्याच्यामध्ये तुम्ही जे फर्स्ट तुम्ही घेऊन आणता त्यांना त्या शि शिंदे शिंगे म्हणून, हां, तर त्यांनाच विचार करता ठेवायचं म्हणून.
हां हां हां. ठीक आहे.
ठीक आहे ना? तर म्हणजे तुमच्यानुसार त्यांचं ब बॅकग्राऊंड ठीक आहे ना?
हां, चालेल.
म्हणजे आधी त्या ज्यांच्याकडे काम केलं त्यांनी व्यवस्थित केलेलं आहे ना, असं मी होप करते तुमच्याकडनं.
हो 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 मॅडम, व्यवस्थितच केलेले असतात ते.
अच्छा, ठीक आहे.
हां.
म्हणजे मग त्यांचं टायमिंग राहील साडेदहा ते साडेसात.
हो, बरोबर.
आणि सॅलरी फर्स्ट म्हणजे त्या त्यांची सॅलरी तेरा हजार रुपये राहणार आणि त्याच्यामध्ये फर्स्ट मंथची मला तुम्हाला द्यावं लागेल त्यांच्यातनं, म्हणजे फर्स्ट मंथ त्यांना बारा हजार, तुम्हाला हजार रुपये ट्रान्सफर करायचे, करेक्ट?
बरोबर.
हां, बरोबर. त्यांचं तर कम कंप्लीट होईल.
हं.
म्हणजे मग त्यांचा महिना कसा सुरू करू आता? तेवीस ते एक ठेवायचं की तेवीस ते तेवीस असं करायचं, म्हणजे कसा त्यांचा महिना सुरू ठेवायचा मग?
दोन्ही चालतात, काही प्रॉब्लेम नाही. तेवीस ते तेवीस पण ठेवू शकता किंवा तेवीसपासून एकपर्यंत होईल ते देऊन टाकायचं, मग एक ते एक पण महिना तुम्ही करू शकता.
हं. अच्छा, ठीक आहे. म्हणजे तर तसं केलं तर चालतं ना, तेवीस ते एकोणतीसचं देईल?
हो, चालतंय चालतंय.
तर तुम्ही मला त्याचं फक्त इन्फॉर्मेशन पाठवू शकता ना त्यांची?
तुम्ही हो हो बिल बनवून पाठवते मी पहिलं पेमेंट झाल्यावर.
हं.
मग तिचे डॉक्युमेंट डिटेल सगळे तुम्हाला पाठवून देईल, नंबर वगैरे.
अच्छा ठीक. मग तसे त्यांची इन्फॉर्मेशन मला पाठवून द्या तुम्ही.
चालेल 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 ठीक.
ओके, ठीक आहे, चालेल. Thank you.
Okay, welcome, bye.